नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक शेकची रेसिपी, जो सर्वांचा फेवरेट असतो, एनी टाईम एनी सीझन, तरी मी तरी पिऊ शकते. तर हा जो शेक आहे हा करायला अतिशय सोपा आहे आणि खूप छान अशी ही रेसिपी होती. तर मी ज्या शेकची गोष्ट करत आहे तो आहे बदाम शेक. तर हा शेक घरच्या घरी कसा करायचा आहे, त्यासाठी काय काय साहित्य वापरायचे ते आपण आता बघून घेणार आहोत. तर इथं मी बदाम घेतलेले आहेत एक वाटी, ते छान स्वच्छ धुवून घेतले आणि त्यांना भिजवून घेतलेले 4 ते 5 तासासाठी. त्याच्यानंतर मी फुल क्रीम दूध घेतलेलं आहे 1 लिटर. आता जी एक कढई घेतलेली त्यात आपण हे दूध जे आहे ते फोडून घेणार आहोत आणि त्याला छान असं तापवून घ्यायचं आहे. तापवून घ्यायचं म्हणजे आपल्याला ऑलमोस्ट हे आटवूनच घ्यायचं आहे. दूध आटवताना नेहमी जाडबुडाची पातेली किंवा जाडबुडाची कढई घ्यायची आहे. आता इथं जे दूध आहे आपलं छान असं गरम झालेलं आहे, यातून मी आता थोडंसं दूध साईडला काढून घेत आहे. जवळपास 1 ते 2 चमच मी यातून दूध काढून घेते. त्यात केसरच्या थोड्या काळ्या टाकून घेणार आहे, म्हणजे आपलं जे दूध आहे त्याला केशरचा सुंदर असा कलर येणार आहे. आणि हे जे दूध आहे आपण आता साईडला ठेवून देऊया. सोबतच आता जे बदाम मी घेतले होते त्यांचं साल काढून घेतलेलं आहे आणि ते आता मिक्सरमधून आपल्याला फिरवून त्याची अशी फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तुम्ही बघू शकता इथं आपली बदामची छान अशी पेस्ट झालेली, स्मूथ, थोडीशी जाड भरडच ही पेस्ट ठेवायची. दूध आटवून आटवून आपलं जे आहे जवळपास 750 ml झालेलं आहे, म्हणजे 1 लिटर जे दूध होतं त्याचं 0.75 लिटरच्या आसपास दूध झालेलं आहे. इथं मी एक वाटी घेतलेली, त्यात थोडंसं दूध टाकून घेतलेलं आहे आणि त्यात जे आहे आपल्याला कस्टर्ड पावडर टाकायचं आहे. अगदी थोडंसं 1 ते 2 चम्मच कस्टर्ड पावडर टाकायचं, जास्त नाही टाकायचं. मी व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर घेतलेलं होतं आणि ते मिक्स करून याची आपल्याला छान अशी स्लरी तयार करून घ्यायची. इथं आपण कस्टर्ड पावडर एवढ्यासाठी वापरत आहोत की त्याच्याने जे आहे ते टेक्स्चर छान येतं आणि टेस्टही खूप छान अशी हे येते. तर आपलं जे दूध आहे इथं तुम्ही बघू शकता अर्ध्यापेक्षा दूध कमी झालेलं आहे, म्हणजे निम्मेवर दूध आपलं आलेलं आहे. त्यात आता मी थोडीशी साखर टाकून घेते स्वीटनेससाठी, थोडीशी म्हणजे जवळपास एक लहान वाटी मी साखर टाकून घेतलेली आहे. आणि साखर टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला जे दूध आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे दूध पुन्हा आपल्याला जवळपास 7 ते 8 मिनटं याला छान असं उकळू द्यायचं आहे. त्यानंतर आपण जे केसरचं दूध तयार करून घेतलं होतं ते इथं टाकायचं आहे. केसरच्या दुधामुळे जो आहे आपल्या बदाम शेकला खूप सुंदर असा कलर येतो. बघू शकता केसर टाकल्यानंतर कलर किती सुंदर असा आलेला आहे. त्यानंतर यात आपल्याला टाकायचे आहे जे आपण बदामची प्युरी करून घेतली होती, बदामची पेस्ट करून घेतली होती ती टाकायची आहे. आणि ही पेस्ट टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला सर्व साहित्य जे आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 मिनटं कंटिन्यू आपल्याला जे आहे दूध असं छान असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यात गुठळी होत नाही आणि जे बदाम आहे ते खाली चिपकत नाही, म्हणजे बदामची पेस्ट. त्याच्यानंतर आपण जे कस्टर्डची स्लरी करून घेतली होती, कस्टर्ड पावडर आणि दुधाची, ती टाकायची आहे. आणि पुन्हा एक 4 ते 5 मिनटं आपल्याला हे छान असं उकळून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर यात आपल्याला बदामाचे बारीक केलेले काप टाकायचे आहेत.
ऑलरेडी आपण यात बदामाची पेस्ट टाकलेली आहे, पण वरून हे काप टाकल्यानंतर हे जे आपण बदाम शेक पितो तेव्हा छान याचा क्रंचीनेस येतो. आणि 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपले जे आहे बदाम शेक किती छान असा घट्ट असा तयार झालेला आहे. त्याला एक 3 ते 4 मिनटं असंच राहू देऊ आणि त्याच्यानंतर जे आहे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही जो आपला बदाम शेकचा थिकनेस आहे तो किती छान असा आलेला आहे. बाहेरच्या गाड्यापेक्षा हा बदाम शेक खूप सुंदर असा झालेला आहे. तर आता इथं आपला बदाम शेक तयार झाला आहे. तो मी एका पातेल्यात काढून घेतलेला आहे आणि हे आपल्याला 4 ते 5 तासांसाठी फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं आहे. 4 ते 5 तासानंतर तुम्ही बघू शकता आपला जो बदाम शेक आहे तो किती घट्ट झालेला आहे आणि तितकाच टेस्टी हा बदाम शेक तयार झालेला आहे. इथं आता मी 2 ग्लास घेतले, त्यात आपण आपला जो आहे बदाम शेक छान असा सर्व करून घेणार आहोत. तर दोघं ग्लासमध्ये सेम प्रमाणामध्ये बदाम शेक टाकल्यानंतर याच्यावरून मी पुन्हा एकदा बदामाचे काप टाकून घेत आहे डेकोरेशनसाठी आणि वरून केसरच्या 2-3 काळ्या टाकून घेत आहे. तर तयार आहे आपला घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळात बदाम शेक. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच छान छान नवनवीन रेसिपींसाठी kashvi recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच kashvi recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. आणि पुन्हा एकदा सांगते, प्लीज लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.